जेजुरी येथील इंडियाना ग्रेटिंग्स कंपनीच्या रक्तदान शिबिरास कामगारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कंपनीचे मालक स्वर्गीय गोविंद हिंगोराणी यांच्या ऐंशीव्या जयंतीनिमित्त आयोजन. दोनशे बत्तीसहून अधिक रक्तदात्यांचा विक्रमी सहभाग. जेजुरी औद्योगिक वसाहतीतील इंडियाना ग्रेटिंग्स कंपनीचे संस्थापक आणि प्रसिद्ध उद्योजक स्वर्गीय गोविंद हिंगोराणी यांच्या ऐंशीव्या जयंतीनिमित्त कंपनीच्या वतीनं तसेच हडपसर येथील ओम ब्लड बँक यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिराचं आयोजन कंपनीच्या परिसरात करण्यात आले होते. या शिबिराला कंपनीतील कामगार, स्टाफ आणि व्यवस्थापनाकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तब्बल दोनशे बत्तीसहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाप्रती आपले योगदान दिले आहे. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक रक्तदात्याला ओम ब्लड बँकेच्या वतीनं एक स्कूल बॅग भेट देण्यात आली. तसेच चहा, बिस्किट व नाश्त्याचे उत्तम नियोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास कंपनीचे विद्यमान मालक प्रशांत हिंगोराणी यांनी विशेष उपस्थिती दर्शवून रक्तदात्यांना प्रोत्साहन दिले. या उपक्रमाचे संपूर्ण नियोजन कंपनी व्यवस्थापन, एच आर विभाग तसेच कामगार युनियन आणि ओम ब्लड बँक यांच्या संयुक्तरित्या करण्यात आले. यावेळी कंपनीचे मुख्य व्यवस्थापक संजय भरणे, शेखर बारभाई, अतुल बनकर, मोहन चौंडकर, अक्षय बारभाई, कैलास कामथे, संदीप थोपटे, राजेश डोळस, सूर्यकांत साळुंखे, किशोर कामथे, भाऊसाहेब जगताप, सुनील खैरे, नितीन शेंडगे, प्रशांत भामे, अविनाश गायकवाड, नीलकंठ गाडेकर, गणेश बापकर, शरद जगताप, सागर पवार, धनाजी मोरे, कल्पेश मेमाणे, उमेश जाधव, विश्वास यादव, महेश ताकवले, संतोष बालगुडे, संदीप गायकवाड, सुनील मोरे, प्रवीण भोसले, गोरख जाधव, बाबा पालवे, शंतनू रोटे, अनिल कोळेकर, संतोष देवकर, भारत आटोळे, नाना होले, सुरेश जगदाळे, सोमनाथ कामथे, अरविंद पवार, विजय नाणेकर, गणेश देवकर, वैभव कुमठेकर, सुरेश कळाने, मोरेश्वर फडके, भूषण साळुंके, प्रकाश कड, प्रकाश घोडेकर, नारायण राजपुरे, फिरोज शेख, संदीप क्षीरसागर तसेच विजय भोसले हे उपस्थित होते. यावेळी ब्लड बँकेचे श्री गणेश पवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी शिबिराचे वैद्यकीय व्यवस्थापन अत्यंत कौशल्याने पार पाडले. दरवर्षी आम्ही साहेबांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आणि इतर सामाजिक उपक्रम आयोजित करत असतो. त्यामुळे आम्हाला साहेबांच्या विषयी प्रेम व कृतज्ञता व्यक्त करण्याची संधी मिळते, असे एच आर विभागाचे अतुल बनकर व मोहन चौंडकर यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. या आणि अशा अनेक माहितीसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण के पी न्यूज या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.